Hi, good morning. My name is Atharva Ravindra Gudekar. क्ष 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 क्ष.
चला पुढे. रुद्राक्ष. रुद्राक्ष. लक्ष द्या, शोधून ठेवा.
Hi, good afternoon. My name is good morning.
Good morning.
My name is Rudraksha. श श श.
श. चला पुढे. अं, Rudra.
Hi, my name is Rudra Amol Gode. श श श.
ओके. चला पुढे. प्रिया.
Hi, good morning. My name is Priya Machindra Jadhav. श श श.
चला. आदित्य. हां, गुड मॉर्निंग बरं का. हां.
Good morning. My name is Aditya Ramdas.
शब्बास, टाळा रे. हं. क्ष.
श श श.
क्ष. क्ष. चला पुढे. शिवांश.
Hi, good Hi, good morning.
ऐ.
माझे नाव श्रेयांश नीरज जाधव.
शिवांशला सापडेल का पण? हा.
मोठ्या कपाळ्यानं तसंच सापडलं.
अरे वा, टाळ्या. हं.
श श श
क्ष. हां, क्ष. ओके.
श.
चला पुढे. सर्वेश.
Hi.
Hi, my name is Sarvesh Sankalpurkar. Sh Sh Sh.
चला पुढे. हम्म, चला Tanmay.
Hi.
Good morning.
Good morning. My name is Tanmay Nitin Pawar. Sh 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 Sh.
चला पुढे स्वरा.
Hi. Good morning. My name is Sara Satyavan. Sh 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 Sh.
उहुं. असं करायचं.
श.
हं, ओके. चला पुढे अभिनव. अरे अभिनव झाला का तू? चल ना मग.
Hi. Good morning. My name is Abhinav Sonawane. श श.
असं कर ना, तलवार चालव तशी.
श श.
हां, चला पुढे सक्षम.
Hi, my name is Saksham Yogesh.
आता तुला तुझं नाव येईल का ॲक्शनमध्ये सांगता? सांग बरं, पहिलं नाव काय आहे, पहिलं अक्षर?
पहिलं अक्षर.
हं. तुझं नाव, स्वतःचं नाव पहिलं काय आहे? स कर्म. स सची कृती कर. स क्ष क्ष आणि म.
स. श. म.
आता तुझ्या नावाची ॲक्शन कशी आहे आता कर परत परत कर.
स स श म.
स क्ष म. ओके. हं. तुझं नाव आलं बरं का आता पूर्ण, सक्षम.
त.
ए.
श श श.
हं. हं. चला अर्णव.
Hi, my name is Arnav Rajendra Sonawane.
नीट बसा साहेब, नीट बसा. तुम्ही काय मळ्यात नाही बसले जेवायला.
श श श.
चला आयुष.
Hi, good morning. My name is Ayush Sonawane. श श श.
चला पुढे वेदांत.
Hi, good afternoon. My name is Hi.
परत परत परत. Good morning.
Hi, good morning. My name is Veda Santosh. श श श श.
चला पुढे ईश्वरी. आज मस्त परीचा ड्रेस घातला आहे ना? ओके. हम्म.
Hi.
इकडचा हात.
Hi, good morning. My name is Chaitanya Sonawane. श श श.
हम्म. चला पुढे Shreyas.
Hi, good afternoon. My name is Good morning.
Good morning आहे.
My name is Shreyas Sonawane.
Morning आणि आफ्टरनून सुद्धा लक्षात राहत नाही. हम्म. क्ष.
श श श.
चला सिद्धे.
Hi, good morning. My name is Siddhi Bhagat. श श श श.
चला पुढे. तू राहिला का अजून? चल विवान. हम्म.
Hi, good morning. My name is Vivan Rao Shinde.
श श श.
चला पुढे. हां, चला Tejaswini.
Hi, good afternoon. My name.
Good morning.
Hi.
Good morning.
Good morning. My name is Tejaswini Ajay Sonawane.
आता तुला सापडणार नाही ग. चला पुढे.
श श श.
चला पुढे Vedant.
Hi, good morning. My name is Vedant Vishal Gadekar.
ऐ ऐ ऐ ऐ, मुद्दामून करतो ना, आहे ना? हां हां.
श श.
चला पुढे Smit.
Hi, good morning. My name is Smit Sandeep Sonawane.
हं. कर ॲक्शन.
श श श.
ओके, चला Aryan.
Hi, good morning. My name is Aryan Ravindra Chakor. श श
काय शिकलो आपण? ॲक्शन करा. क्ष क्ष क्ष. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. छान छान छान. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. छान छान छान. परत एकदा ॲक्शन करा. क्ष क्ष क्ष. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. छान छान छान.